नमस्कार मित्रांनो, मी मयुरी A1 Marathi स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझं नाव विशाल आहे. मी एका लहान कुटुंबात नागपूरमध्ये एका गजबजलेल्या भागामध्ये राहायचो. आमच्या गल्लीतले सर्व लोक एकमेकांना चांगलं ओळखायचे, त्यामुळेच आमच्या घरासमोरील लोकसुद्धा आमच्या खूप जवळचे होते. त्या घरातील ती 40 वर्षाची बाई माझ्या आईची खूप चांगली घट्ट मैत्री होती, त्यामुळेच मी तिला काकू म्हणायचं. काकू दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक होती. काकूचे वर्णन करायला गेले तर शब्द कमी पडतील अशी माझी काकू होती. ते तुम्हाला कथेमध्ये पुढे कळेलच. एका दिवशी मी माझ्या कामामध्ये बिझी होतो. अचानक मला वाटलं मला कोणीतरी पाठीमागून पाहत आहे, म्हणून मी पाठीमागे वळून पाहिले तर मीरा काकू माझ्याकडे खूप निरखून पाहत होती. मी तिच्याकडे पाहताच तिने आपलं लक्ष दुसरीकडे वळवलं. मी हल्ली लक्ष करत होतो की काकू नेहमी माझ्याकडे निरखून पाहू लागली आहे. मला माझी गाडी रोज धुवायची सवय होती, त्यामुळे मी माझी बाईक रोज अंगणामध्ये धुवायचं. त्यावेळी काकू मात्र माझ्याकडे टक लावून सतत पाहायची. एक दिवस काकू माझ्याजवळ आली आणि म्हणाली, काय करतोय? मी म्हणालो, काकू दिसत नाही, मी बाईक धुतोय. तेव्हा ती म्हणाली, अरे काकू कडे कधीतरी लक्ष देत जा. मी म्हणालो, काकू माझं तुमच्याकडे नेहमीच लक्ष असतं. तेव्हा काकू म्हणाली, बरं जाऊ दे, माझं तुझ्याकडे एक काम आहे. मी म्हणालो, काय काम आहे? ती म्हणाली, सांगते नंतर, आता नको. तू जसं तुझी बाईक रोज धुवून स्वच्छ करतोस तसं मला काहीतरी तुझ्याकडून धुवून हवं आहे. मी म्हणालो, बरं ठीक आहे काकू, मला कधीही बोलवा, मी येईल. काकूचा बोलण्याचा सूर मात्र वेगळाच होता. मला विचित्रच वाटलं, पण जाऊ द्या, ती माझ्यापेक्षा मोठी होती, त्यामुळे मी त्याकडे दुर्लक्ष केलं. मी गल्लीमधून घरी जात होतो. त्यावेळी काकू म्हणाली, अरे विजू ये इकडे, म्हणून मला घरात बोलावले. मी घरात गेलो. म्हणाली, आज दूध खूप ताजं आहे, दूध घेणार का, चहा घेणार? ज्या पद्धतीने मला बोलत होती त्यामुळे मी थोडा गोंधळून गेलो. काकूच्या अशा बोलण्याने मी कधी घरी येईल असं झालं होतं. तिने मला एक तास तिच्या बोलण्यामध्ये गुंतवून ठेवलं. मी कसाबसा काहीतरी निमित्त करून तेथून माझी सुटका करून घेतली आणि मी घरी आलो. विचार करू लागलो, काकू माझ्यासोबत असं का वागत आहे? मला काही कळायला मार्गच नव्हता. काकूच्या वागण्यामध्ये हल्ली खूप फरक जाणवत होता. मी तिला काकू म्हणायचो, पण ती ज्या प्रकारच्या गोष्टी माझ्याशी बोलत होती त्याचा मला काहीही अर्थ लागत नव्हता. मी खूप विचार केला, पण उत्तर सापडत नव्हतं. शेवटी मी या सगळ्या गोष्टींना फारसं महत्त्व न देता दुर्लक्ष केलं. एका दिवशी मी गॅलरीमध्ये मोबाईल घेऊन पाहत उभा होतो, तेव्हा घरामधून समोरच्या काकूने मला हाक मारली आणि तिच्या घरी येण्यास सांगितलं.
ती म्हणाली, मला तुझ्याकडे एक काम आहे. तिच्या या शब्दांनी मला कुतूहल वाटलं. आईसुद्धा म्हणाली, अरे जा, तुझ्या काकूचं काहीतरी काम आहे. नुसता उभा राहून मोबाईल पाहत असतो, कधीतरी कोणाच्या तरी कामी पडत जा. त्यामुळे मी काकूच्या घरी गेलो. घरी गेल्यावर काकू माझ्यासोबत खूप मन मोकळेपणाने बोलू लागली होती. काकू आज मला सर्वात जास्त आनंदी वाटत होती. मी विचारलं, काकू तुम्ही आज खूप आनंदी दिसत आहात. ती म्हणाली, अरे असं काही नाही, मी तर रोज आनंदी असते. काय माहिती तुलाच आज मी आनंदी आहे असं वाटतंय बहुतेक. तू आज लक्ष देऊनच काकूकडे पाहिलं आहेस, तरी तुझं लक्ष तुझ्या काकूकडे कधी राहतच नाही. मी तर रोज अशीच असते. काकूच्या बोलण्यात आणि वागण्यात सुद्धा आज जमीन आसमानचा फरक होता. ती म्हणाली, अरे तू आज खूप वेळेवर मला भेटला. मी म्हणालो, असं का? ती म्हणाली, अरे तुझे काका घरी नाहीत, त्यामुळे तुला तुझ्याकडून एक काम करून घ्यायचं आहे आणि ते तुझ्याशिवाय कोणीच पूर्ण करू शकत नाही. मी म्हणालो, असं काय काम आहे? ती म्हणाली, हे बघ, सकाळी सकाळी ताजे दूध आलेलं आहे, दूध घेणार की चहा घेणार? मी म्हणालो, मला काही पण नको, दूध पण नको आणि चहा पण नको, काय काम आहे ते अगोदर सांगा. तरी सुद्धा काकूने माझ्यासाठी चहा केलाच. चहा देताना काकूची वागणूक खूप वेगळी होती. मला काकू असं काय करते का नाही कळत नव्हते. चहा पिऊन झाल्यावर काकू म्हणाली, अरे माझ्या स्टोअर रूममध्ये खूप सामान इकडे तिकडे पडलं आहे आणि तुझे काका नेहमी इकडे तिकडे फिरत असतात आणि त्यांचं लक्ष घरात नाही आणि बाहेर जास्त असतं. कमी कोणत्या वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवाव्यात हे सुद्धा त्यांना काही कळत नाही. घरात तरी सोड, ते तुझ्या काकूवर सुद्धा लक्ष देत नाहीत. मी काकूला म्हणालो, अहो काकू, काकांचं वय झालं आहे. ते म्हणाली, हो बरोबर आहे, त्यामुळे त्यांना तसं होत आहे. मी म्हणून तुझ्या काकासोबत राहिली आहे, नाहीतर तुझ्या काकांना दुसरी कोणी असती तर सोडून गेली असती. तुझे काका आता म्हातारे झाले आहेत, असं म्हणाली. मात्र तिच्या मनात काहीतरी वेगळं चाललं होतं, जे मी स्वप्नात विचार केला नव्हता. रूममध्ये सामान उचलायला मला सुरुवातीला थोडा संकोच वाटला, पण नंतर मदत करण्यासाठी तयार झालो. सामान म्हणजे छोटे छोटे बॉक्स होते, जे फार जड होते. कुठलीही स्त्री सहज उचलू शकत असती. मी ते आरामात उचललं आणि गॅलरीत ठेवलो. काम झाल्यावर मी माझ्या घरी निघालो. मात्र ती नेहमीच काहीतरी कारण काढून मला घरी बोलवायची हे माझ्या लक्षात आलं. पण ती असं का करते याचं कारण मला कळत नव्हतं. त्यावेळी तिची वागणूक मला काही बरी वाटत नव्हती. तिच्या आणि माझ्या वयात खूप मोठा फरक होता, पण तरी ती माझ्यात काय एवढी रुची घेत होती हे समजत नव्हतं. ती सतत मला बघायची आणि काही ना काही कारण काढून मला तिच्या घरी बोलवायची. एका दिवशी मी कामावरून थकून माझ्या घरी आलो. पाहतो तर घराला कुलूप लावलेलं होतं. म्हणून मी आईला फोन केला. तेव्हा आई म्हणाली, अरे मी तुझ्या बाबाकडे आली आहे. मामाला अचानक चक्कर आली, त्यामुळे आम्ही सगळे मामाकडे आलो आहे आणि घराच्या चाव्या समोरच्या काकूकडे ठेवल्या आहेत, काकूकडून चावी घे. मी काकूच्या घराकडे गेलो. काकूचा दरवाजा वाजवला तेव्हा काकू घरातून बाहेर आली. मी काकूला चावी मागितली तेव्हा काकू म्हणाली, अरे ये, आत सुद्धा मी एकटीच आहे आणि तू तरी घरात इकडे तिकडे जाऊन काय करणार, थोड्या वेळासाठी इथेच बस, तुझी आई माझ्याकडे चावी देऊन गेली आहे. मी काकूला चावी देण्याचा 2-3 वेळा आग्रह केला, पण काकूने काही ऐकलंच नाही. म्हणून मी काकूच्या घरामध्ये गेलो. तेव्हा काकू म्हणाली, अरे कामावरून खूप थकून आला आहेस. तिने माझं बॅग घेऊन लगेच साईडला ठेवली. तिच्या वागण्याने मला एक प्रकारचं विशेष महत्त्व दिल्यासारखं वाटू लागलं. जणू मी तिच्यासाठी फार खास आहे. अशा प्रकारची वागणूक एखादी स्त्री तिच्या पतीला देते, पण ती माझ्याशी का असं वागत होती हे कळतच नव्हतं. दोघांच्या वयामध्ये एवढा फरक असून सुद्धा मला काकूचे वागणे विचार करायला भाग पाडत होते. त्या वेळेनंतर तिने माझ्यासमोर जेवण आणलं. मी घड्याळाकडे पाहिलं तर रात्रीचे 10 वाजले होते. मी शांतपणे जेवण केलं. काकूचा तो अंदाज आता मला खूप आवडू लागला होता. याआधी मला कधीच वाटलं नव्हतं की शेजारी एवढे चांगले असू शकतात. जेवताना काकू समोर बसली होती आणि माझं लक्ष पुन्हा पुन्हा तिच्याकडे जात होतं. ती देखील माझ्याकडे एकटक पाहत होती. जेवण संपल्यानंतर काकू म्हणाली, अजून तुझे घरचे लोक आले नाहीत. आजची रात्र इथेच थांब, तुला कशाची कमी होणार नाही. मी तुझी पूर्ण काळजी घेईन. काकूच्या प्रत्येक शब्दात जणू काही जादूच होती. ती ज्या पद्धतीने माझी काळजी घेत होती ते पाहून मला मनोमन आपलंसं वाटू लागलं की काश माझी बायकोसुद्धा अशीच असती. मी या सर्व विचारात गुंतलो. काकू माझ्या जवळ आली आणि हात माझ्या डोक्यावर फिरवू लागली. ती म्हणाली, आज तू खूप उशिरा आलास आणि खूप थकलेला असशील. मी तुझ्या डोक्याला मसाज करून देते. काकूच्या हाताचा स्पर्श खूप सुखदायक वाटत होता. त्या क्षणी माझ्या मनात अनेक विचारांची गर्दी झाली होती. घरच्यांचा अजूनही पत्ता नव्हता. कदाचित आज ते परत येणार नव्हते आणि काकू देखील आज घरात एकटीच होती. सुरुवातीला मला ते योग्य वाटलं नाही. मी विचार केला. माझ्या मनाची तगमग सुरू झाली. मग मी तिच्या वागण्याने सगळं आणखी गुंतागुंतीचं होत होतं. मी विचार केला की मला घरी जायला पाहिजे, पण मला आठवले की आमचं घर तर अगदी समोरच आहे. आज रात्री इथेच थांबावं आणि सकाळी सकाळी घरी लवकर जाईल. काकू माझ्या डोक्यावरून हात फिरवू लागली. मी त्याला फक्त काकूकडून मदत समजलो.
नंतर नंतर काकूने मला बेडरूममध्ये झोपायला सांगितले आणि मी नंतर बेडरूममध्ये झोपी गेलो आणि मला नंतर सकाळी जाग आली. सकाळी उठल्यावर मी पाहिलं तर काकूसुद्धा बेडरूममध्येच होती. झोपतेवेळी तरी काकूंनी मला सांगितले होते की मी सोफ्यावर झोपणार आहे. काकू लगेच उठली आणि म्हणाली, अरे मला बाहेर सोफ्यावर खूप थंडी वाजत होती म्हणून मी आत रूममध्ये झोपायला आले. मी पटकन उठून चावी घेतली आणि माझ्या घरात आलो. थोड्याच वेळात माझ्या घरचे आले. मी त्यांना विचारलं, तुम्ही रात्री का आला नाहीत? तेव्हा आई म्हणाली, तुझे मामा रात्रीचे परत येऊ देत नव्हते, त्यामुळे रात्री तिथेच राहावं लागलं. तू काकूकडून चावी घेतली ना? मी हो म्हणालो आणि त्यांना मी रात्री घरी नव्हतो हे कळूच दिलं नाही. पण मला आता पुन्हा पुन्हा त्या रात्रीचा विचार येऊ लागला. ती रात्र वेगळीच होती. मी सकाळी उठलो तेव्हा रोजच्यापेक्षा खूप फ्रेश आणि जागी झालो होतो. दुसऱ्या दिवशी कामावर जात असताना मी त्याच विचारांमध्ये गढून गेलो होतो आणि त्या गोष्टीचा पुन्हा पुन्हा विचार करत होतो. दुसऱ्या दिवशी मी कामावर जात असताना माझ्या विचारांमध्ये मी पडलो होतो. पुन्हा पुन्हा मला तेच विचार येत होते. माझ्या मनामध्ये वेगळी भावना निर्माण झाली होती, जी एखाद्या आपल्या जवळच्या व्यक्तींना भेटण्यासाठी होत असते. मी गल्लीमधून कामावर जात होतो तेव्हा आज काकूचे मी पहिल्यांदाच घर बंद असलेले दिसले. मी रोज कामावर जात असताना काकू मला पाहायची, पण आज काकू तिथे नव्हती. मला काकूला बघायचे होते, पण मी इकडे तिकडे पाहिले तरी कोणी पण मला काकू आज काही दिसलीच नाही. मी दाराच्या जवळ गेलो तेव्हा मधून मला 2-4 लोकांचे आवाज ऐकायला येत होते आणि काकूसुद्धा घरामध्येच होती. मला वाटले कोणीतरी पाहुणे आले असतील म्हणून मी तेथूनच परत आलो. माझ्या डोळ्यांना ओढ निर्माण झाली, कारण माझ्या मनात जी इच्छा रेंगाळत होती ती पूर्ण करण्याची घाई मला होऊ लागली होती आणि खात्री होती की काकू देखील तयार होईल. म्हणून फक्त एका भेटीची गरज होती, ज्यात सर्व काही मिळवायचं होतं. त्या दिवशी संध्याकाळपर्यंत मी तिची वाट पाहत होतो, पण ती घराबाहेर आलीच नाही. मी काकूच्या घरात जाण्यासाठी निघालो तेव्हा माझ्या भावाने मला पाहिलं. माझा भाऊ गल्लीतून येत होता. त्याने हाक मारली. मी त्याला विचारलं, तू इथे काय करत आहेस? आज कॉलेजला का गेला नाहीस? तेव्हा माझ्या भावाने सांगितलं, भैया मी तुला सगळं सांगेन, आधी घरी चल, मला खूप भूक लागली आहे. आम्ही दोघं घरात गेलो. रात्रीचा वेळ होत होता. आम्ही दोघांनी जेवण केलं. तो खूप थकल्यासारखा दिसत होता.
अख्खा दिवस गेला. रात्रीची वेळ झाली. आम्ही दोघांनी पुन्हा जेवण केलं आणि माझा भाऊ झोपला. त्या रात्री मला झोप लागत नव्हती. अचानक माझा भाऊ उठला आणि कुठेतरी जायला लागला. मी त्याला हाक मारली, पण त्याने माझ्याकडे लक्ष दिलंच नाही. मला समजलं की तो झोपेत चालत होता. मी त्याला पकडून पुन्हा त्याच्या जागेवर झोपवलं. पुढच्या दिवशी मी ठरवलं, काहीही झालं तरी मी काकूला नक्कीच भेटणार, कारण तिच्याशी भेटल्याशिवाय मला करमणारच नव्हतं. मी घराबाहेर पडलो तेव्हा अचानक काकू समोर आली. काकूने अतिशय सुंदर साडी नेसून होती. ती त्या दिवशी जरी दिसत होती ते पाहून मला खूप आवडली. मी काहीतरी बोलणारच होतो तेवढ्यात ती म्हणाली, मला तुझी थोडी मदत हवी आहे, तू माझ्यासोबत येशील का? काकूला कशा प्रकारची मदत हवी होती हे मला स्पष्टपणे समजत होतं. त्यामुळे विचार न करता मी तिला हो म्हटलं. काकू म्हणाली, मला तुझ्यासोबत थोड्या वेळासाठी बाहेर जायचं आहे. मी म्हटलं, ठीक आहे. त्यावर ती म्हणाली, मी तयार होऊन येते. काही वेळाने काकू तयार होऊन आली आणि तिला पाहून माझे होश उडाले. ती खूप सुंदर अप्रतिम दिसत होती. काकू माझ्या बाईकवर बसली आणि आम्ही निघालो. थोड्या वेळाने मी तिच्या सांगितलेल्या जागेवर पोहोचलो. मी तिला विचारलं, तू मला इथे कुठे घेऊन आली आहेस? ती म्हणाली, माझ्या एका मैत्रिणीची रूम आहे. रूमबद्दल ऐकून मी लगेच समजलो की माझ्या मनात जी इच्छा होती ती पूर्ण होणार आहे. या विचारांनी मी तिच्या मागोमाग चालू लागलो. गल्लीत एका कोपऱ्यावर रूम होती. ती रूमच्या आत गेली आणि मीही आत गेलो. आत काही खोल्या होत्या. काकूने एका खोलीचं दार उघडलं, ज्यात फक्त एक पलंग ठेवला होता. काकू पलंगावर जाऊन बसली. खोलीची स्थिती पाहून असं वाटत होतं की इथे फारसं कोणी येत नसेल, पण माझं लक्ष फक्त काकूकडे होतं. मी खोलीतल्या इतर गोष्टींकडे दुर्लक्ष केलं आणि त्वरित तिच्या शेजारी जाऊन बसलो. आता मी तिच्या जवळ बसून काहीतरी करणार होतो, तेवढ्यात अचानक 4-5 लोक खोलीत आले. त्यांना पाहून मी घाबरून गेलो. त्यांच्यापैकी एकाकडे कॅमेरा होता आणि खोलीत अचानक मोठ्या लाईट्स लागल्या. मी काकूला विचारलं, हे काय आहे? पण तिने काही बोललं नाही. त्यावेळी त्यांच्यासोबत आणखीन एक बाई आली आणि ती माझ्या जवळ येऊन बसली. एका बाजूला काकू बसली होती आणि दुसऱ्या बाजूला ती बाई बसली होती. दुसऱ्या बाजूला ती बाई होती. मी विचारलं, हे काय चाललं आहे? त्यातील एका माणसाने उत्तर दिलं, तू कितीही आरडाओरडा केलास तरी या खोलीतून तुझा आवाज बाहेर जाणार नाही. तेव्हा मला समजलं की काहीतरी वाईट घडणार आहे. त्यातील एक व्यक्ती पिस्तूल काढून मला घाबरत होता आणि म्हणाला, तुला जर तुझ्या जीवाची किंमत असेल तर आम्ही सांगतोय तेच करावं लागेल. मला जाणवलं की मी फार मोठ्या अडचणीत सापडलो होतो. मी माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या काकूचा पाठलाग केला होता, पण आता गोष्ट माझ्या जीवावर आली होती. त्यानंतर त्या दोन बायका माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू लागल्या आणि तो कॅमेरा घेऊन बसलेला माणूस आमचा व्हिडिओ तयार करत होता. मला कळलं की आता अडचणीत टाकण्याचा प्रयत्न केला जात होता. काही वेळातच खोलीचं दार जोरजोरात वाजायला लागलं. कोणी दार उघडलं नाही. तेव्हा बाहेरून दार तोडण्यास आलं आणि आत पोलीस आले. पोलिसांना पाहून माझ्या जीवात जीव आला, पण ते सगळेजण घाबरले. पोलिसांनी सर्वांना अटक केली आणि हे सगळं माझ्या भावामुळे घडलं होतं. जेव्हा मी घराबाहेर पडलो तेव्हा माझ्या भावाने माझ्यावर लक्ष ठेवलेलं होतं, पण तो मला म्हणाला की मी काही दिवसांपासून तुझ्यावर नजर ठेवली होती. त्याला माहिती होतं की त्या काकूच्या घरी परके पुरुष येत होते आणि त्याने त्यांना आधी पाहिलं होतं. त्याला फक्त संशय होता आणि फक्त संशयाच्या आधारावर तो काही करू शकत नव्हता. त्यामुळे ज्या दिवशी मी काकूबरोबर बाहेर जात होतो त्या दिवशी त्याने माझा पाठलाग केला. तो पूर्ण रस्ताभर माझा मागे होता. जेव्हा आम्हा दोघांसोबत 4 माणसे आणि एक बाई घरात गेली तेव्हा त्याने तात्काळ पोलिसांना कॉल केला. त्याला समजलं होतं की काहीतरी चुकत आहे. ही आंटी एक वाईट स्त्री आहे आणि तिचा नवरा सुद्धा चुकीचा माणूस होता. तो आंटीला हे सर्व करण्यास प्रवृत्त करत होता. तो दिवसभर घराबाहेर राहत असे आणि अशा प्रकारच्या कामात व्यस्त असे. पण आम्हाला आजवर कधी समजलं नाही की समोरच्या घरात काय चाललं आहे. तपासानंतर आंटीला 10 वर्षाची शिक्षा झाली. माझ्या आधी तिने अनेक मुलांना आपल्या जाळ्यात ओढलं होतं, पण ते आपल्या मोहल्ल्यातले नव्हते. ही बातमी पहिल्यांदाच प्रसिद्ध झाली होती, कारण त्यांनी ते घर विकलं होतं आणि तिथून जाणार होते. जाण्यापूर्वी त्यांनी हा प्रकार करून मला लुटण्याचा विचार केला होता. त्यांनी माझा व्हिडिओ तयार करून मला ब्लॅकमेल करण्याचा आणि माझ्याकडून मोठ्या प्रमाणात पैसे उकळण्याचा डाव आखला होता. पण माझ्या भावाने सावधानगिरीमुळे मी वाचलो. मी माझ्या भावाच्या सावधगिरीमुळे वाचलो. माझी सर्वांना एक विनंती आहे की अशा कुठल्याही स्त्रीच्या भूलपाळांना बळी पडू नका. जर कोणी बाई तुम्हाला घरात बोलवते तर कुठल्याही परिस्थितीत त्या घरात जाऊ नका. प्रत्येक बाई वाईट नसते, पण तरी एकट्याने कुठल्याही घरात जाऊ नका, कारण तुमच्यासोबत काहीही होऊ शकतं. तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट, आजची कथा. या गोष्टीबद्दल, या कथेबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची माहिती.